जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण लय लेट उठलो, कारण की आज आपला पेपर म्हणजे झोपीतच पेपर गेला, कारण की आपण लय लेट उठलो. आज आपला पेपर होता, माझा पेपर होता आज, पण मी लेट उठलो म्हणून मी गेलो नाही दर्यापूरले. आता मस्तपैकी एक प्लॅन केला आहे, तो करू. मस्त आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो. आणि आता सगळ्यात पहिले तर सकाळी उठलो, सकाळी उठलो म्हणजे लय लेट उठलो, तर आता डायरेक्ट जेवणाचाच टाईम झाला, एक वाजून आला, म्हणून आता जेवण करतो. तो बा किती वाजून आले, एक वाजून आला. आता जेवण करतो आणि नंतर मग एक प्लॅन केला आहे, तर तिथं जातो, तिथची लोकेशन तुम्हाला दाखवतो. आम्ही आलो मित्रांनो इथं, हे होय मंदिर. इथं सर्वात पहिले आल्याबरोबर आम्ही पाय बिय धुवून घेतले. मी आता धुतले, आता हा गडी धुर आला आपला भाऊ, छोट्या भाऊ. आता पाय धुवून आम्ही चाललो मंदिराच्या अंदर. इथं मस्त राहते, एकांत कोणीच नसते इथं. काही काही लोक इथं रोडगे बी करते.
हरण्याला घेऊन गेला.
नाही,
मेहनतची कमाई अशी राहते मला, मेहनतची कमाई.
वातावरण चांगलं राहते इथं, एकदम मस्त शांत गिंत.
राम राम बाप्पा.
हे आप्पा इच्छा आप्पा होय, हे सांभाळत असते, इच्छा सारा सांभाळते हे आप्पा. आप्पाला घेऊन घेतला आपल्या ब्लॉगमध्ये. तिकडल्या काटा नदी आहे आणि हे मंदिर आहे. इथे चपला काढत असते. इथं महाशिवरात्रीच्या दिवशी एकदम गर्दी राहते. महाशिवरात्रीला इथं कार्यक्रम राहते लय मोठा, आणि ह्या मंदिरात लय गर्दी राहते. हे महादेवाचं मंदिर, हे महादेवाचं मंदिर अंदर आहे. आता इथे पाया लागतो. आता पाया लागणं झालं आमचं, आता आम्ही चाललो बाहेर. इकडे गणपती आहे, गणपतीच्या पाया लागतो. आता पा पाया लागणं झालं नाही की डायरेक्ट मोबाईल पण चालू झालं इकडे. अरे होय, मंदिरात आला ना तू? तिकडे जा लागते आम्हाला आता, तिकडे मंदिरात जराशे चांगला. इथं कोणी गर्दी नसते, इथं फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी गर्दी राहते, तशा ठिकाणी गर्दी नाही राहत. म्हणजे एक टाइम होता की आमच्या भावाने बी इथं काम केलं आहे. इथं छोटे मोठे काम असले की आपले भाऊ होते.
घंटी पा पहिले घंटी. टांग.
<laughs> इथं काळा मारुती आहे, एक काळा मारुती नावाजलेलं संस्थान आहे शिंगणापूरचं. तर एखाद्या दिवशी तिथं बी जाऊ आपण. आता शनिवारी जात असतो तिथं, दर शनिवारी मी जात असतो, तर येणाऱ्या शनिवारी आपण तिथं जाऊ, म्हणजे तिथचा बी आपण एक ब्लॉग काढू मस्तपैकी. आता इथच्या मंदिराच्या पाया लागलो आम्ही, आता इकडे चाललो नदीच्या इकडे. इकडे नदी आहे, इकडल्या साईडनं लाईन आहे, लेकराची खेळणी आहे, जास्त नाही आहे, दोन तीन खेळणे आहे. आणि तिकडल्या इथं हे जे भट्टी आहे याच्यात लोक रोडगे करते. तिकडे दोन तीन भट्ट्या आहे अशा काही की एखादा म्हणजे आमच्या गावातलेच लोक रोडगे करते इथं, काही काही बाहेरगावची बी करते. कधी कोणाचं म्हणणं काही असलं तर तेव्हा रोडगे करते. अजून रोडगे केल्यानंतर इथं तसा कचरा फेकून देते, इथे जाळत नाही काही नाही काही नाही. हे पाहिजे इथं कसं पत्रवाळ्या ही पण सांडल्या आहे. तर आमच्या गावाला येणं जरासं हे घ्यावं, इथं चांगली साफसफाई करून टाका. इथं हे नदी आली, हा पूल आहे आमचा, आमच्या गावची नदी, पूर्ण नदी. हे एक टाइमला हे असं इथची जे माती आहे, हा गड्डा, हे माती दरवर्षी टाकते आणि दरवर्षी हे खसून जाते. तर हे भीत दरवर्षी तुटत असते, पण यावर्षी अजून बांधली आहे. आता पूल आल्यावर काय मी डबल तुटून का नाही तुटून तर. आणि ह्या ज्या पायऱ्या आहे ह्या पहिलेच खसल्या आहे, लय वर्ष पहिले खसल्या आहे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा. आणि बाकी हे नदी आहे. तो छोटा भाऊ पडशील ना रे बाबू तिकडे. आपल्याला आपला मोबाईल जरा थरथर हरू आला, कारण की आपल्याला भेव लागते. पाण्यापासून आपण पहिले दूर राहत असतो. माणसानं कायच्या बी सोबत खेटे घ्यावं, पण पाण्यासोबत पाण्यासोबत आणि आगीसोबत कधीच खेळावं नाही असं कोणतरी म्हटलं होतं आणि ते आपण ऐकलंय. कारण की पाणी अशी चीज आहे की लय जण डुबून टाकत असते बाबा.
पाण्यासोबत, आगीसोबत, माणसासोबत खेटे घ्याव नाही.
नाही, माणसासोबत खेटे घ्या, माणसासोबत खेटे घेणं तर जन्मसिद्ध अधिकार आहे. माणसासोबत खेटे घेतल्यावर मजा येत असते, पण पाण्यासोबत आणि आगीसोबत खेटे नाही घ्यावं काही. आता छोटा भाऊ म्हणते तिकडे जात आहे म्हणते त्या साईडनं त्या पुलाच्या वर, तर तिथं चालला, मी बी जातो त्याच्या मागं. तर मला पाण्याचा भेव लागते जरा सांग, म्हणून आता हा ब्लॉग बंद करतो, तिथं गेल्यावर चालू करतो. थांबा, इकडल्या साईडनं आलो मी, ह्या इथं पुलावर आलो. तर तिथं तिथं होतो आपण, त्या त्या तिथं होतो तेवढ्यात हे बोट दिसते ती तेवढ्यात होतो आपण. आता तिथून असं आलो इकडे, इथून हे असं असं इकडे आलो. इथून येईपर्यंत आपल्याला पाच मिनिटं लागले, कारण की आपल्याला लय भेव लागते पाण्यात. <laughs> याच्यावर बी चालताना आपल्याला मोबाईलात पाहणं आणि जरासं आजूबाजूला पाहणं पाहणं चालू आहे. इकडल्या साईडनं हे पाणी असं इकडून वाहून येत असते, तर ज्यावेळेस पूल येत असते त्यावेळेस याच्या वरतून बी पाणी पाणी चाललं जाते दरवर्षी. आणि पाणी तर जातेच जाते, असं होते पाणी असं वाहत होते तिकडून, तर इथं असा कचरा अटकते ह्या पुलात. तर ह्या पुलाचे दरवाजे सध्या लागले आहे आणि त्यात सारा लय सारा कचरा अटकला आहे. इथं मस्तपैकी शांत वातावरण आहे, इथं बसता बी येते रिकामं. इथून असं पाणी पडते.
शेवाळे आहे सध्या ह्या नदीत. हे फक्त आता सध्या म्हणजे थंडीचा हे आहे ना, ज्यावेळेस पूल येत असते या नदीले त्यावेळेस हिचा नजारा पाहण्यालायक असते, कारण की या पुलावरून पूर्ण पाणी जात असते असं पूर्ण ते तेव्हा तिथपर्यंत ते पूर्ण डुबलं असते त्या मंदिरापर्यंत. ते जे भीत आहे ना, हे भीती तिथं क्रॅक आलेली आहे, ते तिथं तुम्ही दिसत असेल, हे इथं क्रॅक आहे तेव्हा अशी सरळ, तर पाच सहा वर्षात ते बी घसून जाईन असं वाटते बहुतेक. घसरली नाही पाहिजे. अजून आमच्या कोल्हापूर आलेले खर्च वाढून जाईन नाही म्हणून. ऊन बी लय आहे, आता काळा दिसत असेल मी जरासा तुम्हाला, कारण की आपल्याला ऊन असा सूर्य डायरेक्ट आपल्या चेहऱ्यावर उराला, म्हणून जरासा मी काळा दिसत असेल, तर ते तेवढं ऍडजस्ट करून टाकजा.
Relax and take notes while I take tokes of the marijuana.
बाकी इथं मस्त आवाज आहे, एकदम शांत वातावरण आहे. आवाज आहे का तुम्ही फक्त आता काहीच नका बोलत कोणीच नाही इथं. कसं मस्त आवाज येते मांग, तिथं ते कबूतर आहे की काहीतरी ते चिमणी आहे की काय कोणतं तरी पक्षी आहे, ते चिवचिव करू राहिलं. आणि इकडे हे पाणी वाहू राहिलं म्हणून असं धबधब्यासारखा आवाज येऊ राहिला, मस्त शांत गमती इथं गमण्यासारखं वातावरण आहे. जर तुम्ही आमच्या गावाच्या जवळपासचे असेल, कोल्हापुराच्या जवळपासचे, जवळपासचे म्हणजे आता एवढा लय जवळपासचे असेल तर त्याला तर लोकांना माहीतच असेल इथं कोटेश्वर नावाचं एक संस्थान आहे म्हणून, एक चांगलं ठिकाण आहे म्हणून बसा जोगतं, शांतता एकदम. जे बाहेरचे जास्त म्हणजे असे दर्यापूर अमरावती साईडचे असेल, पूर्णानगर इकडले तिकडे, त्याच्यासाठी हे चांगली बेस्ट लोकेशन आहे एक रोडगे गिडगे करायला. इथं मस्त वातावरण राहते. जर तुम्हाला रोडगे बिडगे करायचा प्लॅन करायचा असेल तर इथे येऊन जा, चांगली देवस्थान आहे. पाणी गिनी पाण्याची गिण्याची सब सुविधा असते इथं. तिकडे नळ लावला आहे आणि इकडे एवढी मोठी नदी बी आहे. फक्त येसान त्याच्यात पोहायला नका दादा, कारण की फालतू डुबले गिबले तर वांदा होऊन जाईल. आता आम्ही वापस चाललो तिकडल्या साईडनं त्या मंदिरात, कारण की हा सूर्य आमच्या आला एकदम डोळ्यावर आला आणि सूर्य डोळ्यावर आला की असे ला डोळे असे लाईन येऊन जाते असे. तर त्याच्यानं आमच्या छोट्याचे फोटो चांगले निघून राहिले. छोटू दादा आपले, एक ते छोटू दादा आहे खानदेशवाले आणि एक आमच्या इकडले छोटू दादा आहे. आता डबल आम्हाला इथून जावं लागते. आता तुम्हाला मोबाईल चालू ठेवतो मी आणि तुम्हाला दाखवतो कसा जात असतो ते इथून. अरे तांबरे ठेवावं लागते मित्रांनो आम्हाला एकदम काटा काटांचं चाललो इकडून.
जसे आम्ही इथं आता बसायला आलतो तसे आपले गा- आमच्या गावातले बी काही दोघं जण आली इथं. हे हा तर आपल्या आमच्या गावातला आहे हा, तो पाहुणा पाहुणा आहे का तो? तो आमच्या गावचा पाहुणा आहे. तर त्याले चांगली ठिकाण दाखवायला आला अशी ना, दाखवा. आता आमचं झालं तिथं मच्छा पाणी झाला, आता आम्ही तिकडल्या साईडने चाललो मंदिरात. चरे चरे जाऊ दे आम्हाला जा पाहिला बाबा पडसान पोहायला गेला की दादा नोका नाही तर आणसान आपण या लागण रेस्कुटी मला इले. त्या पुलावरून आलो आम्ही इकडे. आता आता हा खाली जायच्या पायऱ्या आहे, तिथं खाली जात आहे म्हणते. छोट्या दादा गेला आमचा, मला जात आता खाली. कोणीच नसते इथं, एकदम असं म्हणजे एकदम खाली खाली जागा आहे, कोणी नसते म्हणून जरासा एकटा आलो तर भेव लागत असते. कोणी बी येसान तर दोघं जण आणजान सोबत, एकट्या येसान तर भेव लागत असते इथं. ह्या इथून असं दिसते ते आता. हे होय नदी. इथं मी या गोट्यावर उभा आहे. इथं वरतून गोटा दाखवला ना तुम्हाला, तो गोटा ह्या तिकडून छोट्या भाऊ उभा आहे, इथं मी उभा आहे. असं आहे मस्त आवाज बिवाज मस्त राहते इथं, पाण्याचा आवाज येते, वातावरण चांगलं आहे इथचं. जर तुम्हाला यायचं असेल कोल्हापुरात, जर चांगली लोकेशन पाहिजे असेल, नाहीतर जेव्हा बी आले रोडगे बिडगे कराले, नाही तर चांगलं फिराले, तर हे लोकेशन चांगली आहे. मंदिर आहे, लोकेशन नाही आहे, मंदिर आहे आपल्या मराठी भाषेत चांगलं एकदम मंदिर आहे. मंदिरात हे पूर्ण परिसर आहे, मंदिराच्या बाजूला एकदम नदी आहे, तर एक नंबर चांगली ठिकाण आहे, इथे येऊन जा.
नाही, इंस्टाग्रामवर मागून टाकतो, युट्यूबवर
आता आम्ही चाललो घरी. तर आता आमची इथं गाडी बाहेर आलो मी.
आता जो काढला.
आता हे गाडी आहे,
आमची पी एम डब्ल्यू आहे गाडी.
हे गाडी आहे बी एम डब्ल्यू आमची. आता गाडी काढतो आम्ही ना, आता आता जातो आम्ही घरी. तर हे मित्र आमचे यायले बाय बाय करतो.
बाय बाय, आमच्या इकडून बी संध्याकाळी ब्लॉग पाहू.
आता चालले हे बी ब्लॉग पाहिजे आमचा, तुम्ही बी ब्लॉग पहा मग. ब्लॉग पाहिल्यावर चॅनलला सबस्क्राईब बी करून टाका.
बरोबर घरी घेऊन जा.
आणि याले घर बरोबर घरी नाही लागते, कारण की आता हा आणि मला त्याला सुननी दिसू राहिला पा, काळी आहे ना काळी की सोडूच नाही झाला हा, कुठून आणली तर काळी काय माहित. आता आम्ही चाललो घरी, घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. आता या मंदिराला आम्ही केला जय श्रीराम म्हटलं बाबा या मंदिराले, आणि आता निघालो आम्ही घरच्या रस्त्यानं. आता मी आलो मित्रांनो घरी. आता इकडे बाबा चहा पिऊ राहिले, आता मी बी पितो चहा. आई चहा देऊ मले.
हो.
हा आपला चहा कलाकारांनी ठेवला का माझ्यासाठी?
आहे ना ते तिथं आहे.
अरे इथलं कलाकार ठेवत असते काय?
तेवढंच आहे. घरी म्हैस आहे का आपल्या?
अरे अरे.